नमस्कार शेतकरी मित्रांनो.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण बघत आहोत घोडेगावमध्ये आलो आहोत.
बघू शकतात आपण या प्युअर हरियाणाच्या मुर्रा पारड्या आहेत, लागवड योग्य आहेत, लहान मोठ्या अशा आहेत, बारीक
एकदम जातीवंत वगैरे शिल्लक आहेत. 1, 1.5, 2, 2.5, 3 वर्षाच्या सर्व वगैरे जातीवंत वगैरे शिल्लक आहेत.
सर्व प्रकारच्या अशा
ज्या आपण शेतकऱ्यांना पाहिजे असेल त्यांनी महाराज डेअरी फार्म घोडेगावकर यांना संपर्क करा आणि जातीवंत वगैरे घेऊन जा.
क्वालिटीच्या प्युअर टॉप क्वालिटीच्या आहेत. मुर्रा म्हसान जातीच्या पारड्या त्या.
तुम्ही बघू शकता, काठी पगडी बघू शकता, पूर्णपणे जातीवंत वगैरे आहे. 3 दिवस प्रवासात असतात, त्याच्यामुळं त्या चारा पाणी कमी असतो गाडीमध्ये प्रवासामध्ये, त्याच्यामुळे त्रास झालेला असतो. आता गाडी उतरलेली आहे आणि विक्रीसाठी घोडेगाव मार्केटमध्ये आहे. आणि ज्या पण शेतकऱ्यांना घ्यायच्या असतील त्यांनी डायरेक्ट संपर्क करा. महाराज डेअरी फार्म घोडेगावकर यांना डायरेक्ट संपर्क करून यावे आणि आपल्या आपल्या पद्धतीने आपल्या आपल्या वगैरे घेऊन जा. तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, काठी पगड बघू शकता. 3-3 वर्षाच्या फळकर वगैरे आहे, त्याच्यामध्ये 7 ते 8 फळकर वगैरे आहे. काही वगैरेंनी याच्यामध्ये वाफ टाकलेली आहे, बघू शकता. सेकंड वाफेला तुम्ही त्यांना भरू शकता सिमन्स किंवा बोलणी. बघू शकता शेतकरी मित्रांनो, काठी पगडी बघा, पूर्णपणे जातीवंत वगैरे आहे. आणि पिळ्याची अंगठी बघा. जय श्रीराम.